नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज Hattibet करवंदी देवर्जन या ठिकाणी. तर हे Hattibet असं एक ठिकाण आहे जे पूर्वी दंडकारण्यात होतं असं समजलं जायचं. इथूनच प्रभू रामचंद्र लंकेला गेले असं समजलं जातं. जेव्हा ते वनात होते तेव्हा हे पूर्ण प्रदेश हा दंडकारण्याचा प्रदेश होता. आणि नंतर आपण जेव्हा येथील लेणी पाहतो, इथे बऱ्याच लेणी आहेत. गंगाराम महाराज यांची समाधी आहे, तर संजीवन समाधी आहे आणि तिकडे दत्ताचं मंदिर आहे. हे विशेष स्थान इथे आहे. आणि नंतर झालेलं एक बालाजी मंदिर आहे. नंतर इकडे एक स्वामी समर्थाचं मंदिरही चालू आहे आणि तुकाराम महाराजांचं मंदिर, असे तीर्थक्षेत्र आहे. आणि बी दर्जाचा दर्जा, महाराष्ट्र शासनाचा ब दर्जाचा दर्जाही या तीर्थक्षेत्राला भेटला आहे. तर इथे बरीच डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि जेव्हा आपण याचा इतिहास पाहतो, अशाच लेण्या आपण जेव्हा लातूर जिल्ह्याची माहिती बघतो तेव्हा आपल्याला खरोसा लेणी माहीतच आहे. तर अगदी तशाच पद्धतीने पण खरोसा लेणीमध्ये बऱ्याच शिव महादेव लेणी आणि बुद्धाच्या लेणी आणि जैन लेणी या तिन्हीचा संगम तिथे आहे. म्हणजे पूर्वी सगळे मिळून मिसळून राहायचे आणि तिकडे आपल्याला बऱ्याच लेणी दिसतात. इथे आपल्याला जेव्हा आपण गंगाराम महाराज इकडे येतो तेव्हा आपल्याला विष्णूची मूर्ती दिसते, म्हणजे हिंदू लेणीचं एक प्रतीक आहे. विष्णूची मूर्ती तिथे कोरीव स्वरूपात आहे. आणि आपण जेव्हा इकडे पाहतो तर इकडे आपल्याला एक अगदी कोरीव स्वरूपात तिकडे दिसतं, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि इकडे सीतेची न्हाणी सुद्धा आहे असं सांगितलं जातं. पण या जेव्हा मानवाची उत्पत्ती झाली, जेव्हा अश्मयुग असेल किंवा पाषाणयुग असेल, जेव्हा मानव दगडी हत्यार बनवू लागला तेव्हा दगडी घरांचं महत्व त्यांना माहीत झालं आणि त्यातूनच लेण्याची निर्मिती होऊ लागली. आणि मानव हा जंगला जंगलात राहायचा आणि या लेण्या आपल्या लातूर जिल्हा हा राष्ट्रकुटांचा एक प्रमुख राजधानी होती. राष्ट्रकुटांचं चालुक्यानंतर राष्ट्रकूट या ठिकाणी होते आणि राष्ट्रकूटाच्या नंतर यादव इथे होते. या सगळ्या लेण्या राष्ट्रकूटकालीन म्हणजे एक 11व्या शतकात किंवा त्याच्या अगोदरच्या शतकातील असाव्यात असं सांगितलं जातं आणि राष्ट्रकूट आणि यादवकालीन या लेण्या असाव्यात. आपण जेव्हा या भागातील इतिहास पाहतो 12व्या शतकातील किंवा 13व्या शतकातील, तेव्हा आपल्याला आवर्जून येथील परिसरातील जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा इथेच परिसरात एक शिलालेख आहे जो की कानेगाव या ठिकाणी आहे. कानेगावचा शिलालेख यादव राजा कानेरदेव यांनी कोरून ठेवला होता आणि त्यांचे मांडलिक होते राष्ट्रकूट मांडलिक गोपालदास, जे अमृतपाल यांचे ते पुत्र होते. जेव्हा त्यांनी तिथे कोरीव स्वरूपात जेव्हा या ठिकाणी लक्ष होम यज्ञ केला गेला या परिसरात, म्हणजे तिथे त्या शिलालेखावर बऱ्याच गावांची नावे सुद्धा आहेत. मला वाटतं कानेगावपासून तो लक्ष होम हत्तीबेटापर्यंत, या हत्तीबेटाची पवित्र भूमी आहे, त्यामुळेच या परिसरात तो यज्ञ केला गेला असावा. आणि जेव्हा आपण कानेगाव बघतो, कानेगावमध्ये अगदी 13व्या शतकात 1258, इसवी सन 1258 या ठिकाणचा शिलालेख आहे तिथे कोरीव. आणि त्या शिलालेखावर बऱ्याच गावची नावं आहेत. जसं करवंदीचं नाव सुद्धा त्या शिलालेखावर आहे. करवर्णे हे नाव करवंदीचं आहे त्या शिलालेखावर. आणि आपण जेव्हा कोणे ग्राम हे नाव कानेगावचं आहे. उदयगिरी तुर्रे दुवाड संबंध म्हणजे उदयगिरी म्हणजे आपलं जवळचंच उदगीर, उदगीरच्या ठिकाणी सैनिकी पहारा होता आणि उदगीर ही सैनिकी पहारा असल्यामुळे त्याच्या सीमेलगतच्या भागात, तुर्रे म्हणजे सीमेलगतचा भाग, दुवाड संबंध म्हणजे सीमेलगतच्या भागात हा एक असं एक ठिकाण आहे जे की तिथे लक्ष होम यज्ञ केला गेला ते स्वकीयांच्या समृद्धीसाठी आणि येथील लोकांच्या समृद्धीसाठी. तसेच त्याच काळातील अगदी किंवा त्याच्या अगोदरच्या काळातील राष्ट्रकूट आणि चालुक्य काळातील इथे आपल्याला संजीवन समाधी, गंगाराम बाबा यांची संजीवन समाधी आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत इथे आहेत या ठिकाणी माहिती देण्यासाठी गंगाराम महाराज. गंगाराम महाराज हे मुख्यत्वे करून लेणीमध्येच त्यांची समाधी आहे. आपण जेव्हा आता बघू, त्यांची समाधी अगदी लेण्यामध्ये आहे आणि आपल्याला ते एक मोठं आश्चर्य आहे. आणि बाजूलाच विष्णुमूर्ती कोरलेली आहे, म्हणजे त्यांचे चमत्कार या परिसरात बरेच असतील. त्यामुळे बाजूला अगदी महाराजांनी सुद्धा बघितलं असेल की विष्णुमूर्ती आहे आणि थोडं कुंडही सुद्धा आहे इथे. आणि इथे आपण बघू शकतो की व्याघ्र लेणी आहे. जेव्हा आपण, नमस्कार महाराज, आम्हाला थोडीशी या परिसराबद्दल आजूबाजूच्या थोडा आम्हाला संक्षिप्त स्वरूपात माहिती देण्यात यावी ही नम्र विनंती.
आता ही व्याघ्र गुहा म्हणून आहे. पहिलं इथं ऋषी मुनी असं इथं जप तप करण्यासाठी त्यांचं राहायचं घर आहे मध्ये. त्यांच्याजवळ एक कपिलधारी काळी गाय एक होती. ती गाय इथं राहायची, ती दूध ईळभर चरायची आणि संध्याकाळी तिथे जायची. ते त्या ऋषी मुनीवाला जे अन्न प्राशन करण्यासाठी काही नव्हतं, तर ती गायचं दूध खाऊन इथं जप तप केलेले आहे.
ती एक वेळेस ती गाय इथं खाली, इथं कोळी समाजाचं शेत आहे, तिथं गेली होती गाय. तर ते शेतकऱ्यांना दररोज जुंधळा खाऊ लागली म्हणून दररोज बघा म्हणून त्या दिवशी संध्याकाळी ती राहिली. राहिल्यानंतर ती गाय तिथं आली. ती जुंधळा खात असताना बघितला, तिला हाणत इकडं आला. आली तर ती गाय या गुहेमध्ये गेली. तिच्या पाठीमागेच गेला तो शेतकरी. गेल्यानंतर मग ते सगळे ऋषी मुनी सगळे बसलेले होते. मग त्यांना म्हणला, महाराज, आमच्या गायीनं आमचं भरपूर नुकसान केले. तर काय केली नुकसान? तर असं असं झालं म्हणलं, ते जुंधळा खाल्ली, हे खाल्ली. त्यावेळेस त्या गायीनं शेण टाकली. शेण टाकल्यानंतर ते त्याच्यातले एक ऋषी उठले की ते शेण घेतले आणि ह्यांना दिले. दिल्यानंतर मग ते घेतले आणि गेले शेतामध्ये. बघितले तर काय ते शेण होतं. तर गोसाईनं काय दिले म्हणजे की शेण दिले म्हणजे तिथं टाकले. टाकल्यानंतर मग घरी गेले. घरी गेल्यावर ते कपड्याला बघतात, जेवढं लागलेलं होतं तेवढं सोनं झालं होतं. मग ते नंतर येऊन बघितलं तिथं तर ते खिळपट होऊन बसलं. आजही त्या जागी उकरू देत नाही, त्याच्यामधून भुंगे निघतात असं एक आख्यायिका आहे. आणि तिथं किती बी खोल काढलं तर ती धोंडेच निघणार त्या जागी. आता सध्या इथून 1 किलोमीटर, हा, 1 किलोमीटरवर ते शेती आहे. त्यानंतर मग आता गंगाराम बुवाचं असं खालून ते पहिलेचे ते काहीतर राजा काहीतरी असायचं, असं खालून जात होती त्यांची सवारी. गंगाराम महाराज तिथं समोर वट्ट्यावर बसले होते. बसल्यानंतर ते "ए गोसाई, खाली ये" म्हणून बोलवून घेतले. त्यांच्याजवळ जे गटुडं होतं ते देवाच्या डोक्यावर दिले आणि पुढे घोड्यावर ते चलत होते. मागे बघायला गेलं तर 2 फूट उंचावून ते गटुडं चालत होतं. त्यांनी घोड्यावरून येऊन बघून महाराजांचे पाय धरले आणि सांगितले की आमची गलती झाली, चूक झाली, असं ते काय खकाती एक आहे.
अच्छा.